जलजीवन मिशनची कामे जिल्ह्यात सुरू. जलजीवनच्या कामावर भ्रष्टाचाराचे आरोप करणे चुकीचे. जनतेत राहण्यासाठी त्यावर ओढून ताडून आरोप. केंद्र सरकारच्या माध्यमातून हर घर जल योजनेच्या मोठ्या प्रमाणात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत कामे सुरू आहेत. या कामात काही त्रुटी उणिवा असू शकतात. यामुळे या योजनेत भ्रष्टाचार झाला असा आरोप करणे चुकीचे आहे, अशी प्रतिक्रिया जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिली. विखे म्हणाले, मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा विभागासाठी जबाबदारी सोपविण्यात आली आहे. ते या विभागाचा कारभार पाहण्यासाठी सक्षम आहेत. मात्र काही लोकांना कामच राहिले नाही, त्यामुळे ते जनतेमध्ये राहण्यासाठी ओढून ताडून आरोप करत आहेत. जनतेने त्यांना नाकारलेले असून त्यांचा कार्यकाळ आता संपत आला असल्याची टीका मंत्री विखे पाटील यांनी खासदार लंके यांच्यावर केली. दरम्यान जिल्ह्यात जलजीवनची कामे संथ गतीने सुरू आहेत, त्यांचा वेग वाढवावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. घरकुलांच्या कामात जसा प्रशासनाने वेग घेतला तसाच वेग जर जलजीवनच्या कामात घेतला तर सर्वच घरात पाणी पोहोचण्यास वेळ लागणार नाही. परंतु प्रशासनाची भूमिका सध्या संशयास्पद आहे, त्यामुळे कामांचा वेग वाढत नसल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. तसेच नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन कामांचा आढावा घ्यावा अशी मागणी होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.